T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. हांडेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील श्री पीर साहेब उत्सव अतिशय आनंदात आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करत साजरा करण्यात आला. यावेळी श्री पीर साहेब उत्सव कमिटीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात प्रामुख्याने दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस सायंकाळी सहा ते आठ भव्य संदल मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर रात्री आठ ते दहा पर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी पहाटे देवाची महापूजा करण्यात आली. त्यानंतर भजनाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री दहा ते पहाटे पाच पर्यंत छबिनाचा ढोल लेझिम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ ते एक वाजेपर्यंत मंगला बनसोडे लोकनाट्य तमाशा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी श्री गुरुदेव दत्त प्रासादिक नाट्यरूपी भजनी भारूड मंडळ यांचे रात्री नऊ ते एक पर्यंत भारुडाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेच्या निमित्ताने पीर साहेब उत्सव कमिटीच्या वतीने हनुमान मंदिर शेजारी अकरा हजार पाचशे रुपये खर्च करून दोन हजार लिटर पिण्याच्या पाण्याची टाकी बसवण्यात आली असून त्यातून फिल्टर पाणी भरून लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि विशेष करून याचा वापर अखंड हरिनाम सप्ताह यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. तसेच पीर साहेब उत्सव कमिटीतर्फे गावच्या हनुमान मंदिराला सोळाचा डीव्हीआर आणि आठ कॅमेरे असे पंचावन्न हजार किमतीचा सेटअप भेट देण्यात आला आहे. यात्रेच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच समाज उपयोगी उपक्रम देखील हांडेवाडीत श्री पीर साहेब उत्सव कमिटीच्या वतीने राबवण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.